झालं पाहिजे की भविष्याचा वेध काय आहे आणि मग त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी 12 ते 16 या दरम्यानमध्ये आपण संजीव माने जे ऊसावर काम करतात, नंतर कुंभार सर जे द्राक्षावरती काम करतात, गाई दूध उत्पादन ह्याच्यावरती काम करणारे काही प्रशिक्षक आहेत, त्या ठिकाणी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, त्यांना भास्कर पेरे पाटील असतील, असे वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळ्यांना त्या ठिकाणी आपण मार्गदर्शनाचे परिसंवाद ठेवलेत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला नवीन काहीतरी चाललंय आणि मग एकरी 100 टन ऊस कसा काढायचा, ऑर्गॅनिक शेती कशी करायची, द्राक्षावरची आत्ताची पुढची आव्हानं काय आहेत, डाळिंबावरची आव्हानं काय आहेत, त्याच्यावरती काय संवर्धन केलं पाहिजे, जागतिक बाजारपेठेतले काय सुरू आहे, केळीवरती आपण त्या ठिकाणी काम करणारी लोक आहेत त्यांना आपण एकत्र करतोय. त्या ठिकाणी जैन असेल, वेगवेगळ्या फर्टिलायझर कंपन्या असतील, ड्रीप असेल, ह्या पण या का ह्याच्यासाठी आपण बोलवल्यात आणि या माध्यमातनं चर्चासत्र असतील, त्या ठिकाणी लोकांना उपयोगी पडणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घेतोय. त्याच्या जोडीला आपण त्या ठिकाणी खायचे फूड स्टॉल पण आपण आलेल्या लोकांना त्या ठिकाणी असले पाहिजे. त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सोय करतोय, भव्य पार्किंग व्यवस्था असं सगळं आपण तिथं करतोय. आणि मग दिवसभराचा हा कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी आपण सांस्कृतिक कार्यक्रम देखील, म्हणजे आपण कृषी आणि सांस्कृतिक महोत्सव असं नाव दिलंय. तर पहिल्या दिवशी आपल्याला उद्घाटनाच्या दिवशी आपल्याला नेमका त्या दिवशी दसऱ्याचा मुहूर्त आहे आणि मग दसऱ्या दिवशी आपल्याला सगळ्याला माहिती आहे की रामाने रावणाला दहन केलं होतं, तर ते रावणाची प्रतिकृती आपण त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये हे करतोय. आणि दुसऱ्या दिवशी 13 तारखेला त्या ठिकाणी हास्य जत्रा म्हणून जो सिने <clears throat> अभिनेते जे आहेत त्यात भाऊ कदम असतील, त्या ठिकाणी सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक असे कार्यक्रम त्या ठिकाणी पहिल्या दिवशी हास्य जत्रा म्हणून जो कार्यक्रम आहे त्याला खूप आपण टीव्हीवरती बघतो, त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळं ते पहिल्या दिवशी आपण 13 तारखेला घेतोय. 14 तारखेला भारुडी म्हणून कृष्णाई म्हणून भारुडकार आहे मुलगी, ती तिचा कार्यक्रम आणि तिच्या जोडीला त्या ठिकाणी हबप इंदोरीकर महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी आपण 14 तारखेला घेतोय. त्या दिवशी योगायोगाने एकादशी आहे, त्या एकादशीच्या दिवशी ते कीर्तनाची सेवा त्या ठिकाणी घेतोय. 15 तारखेला आपल्याला माहिती आहे की चला हवा येऊ द्या हा खूप प्रसिद्ध कार्यक्रम आपल्याला टीव्हीवरती आपण बघतो. त्यामध्ये मकरंद अनासपुरे असतील, भाऊ कदम असतील, असे सिने कलाकार त्यात येतील आणि तो 3 तासाचा कार्यक्रम आपल्याला सगळ्याला करतील. आणि 16 तारखेला आनंद शिंदे यांचा गीतांचा कार्यक्रम आपल्याला सगळ्याला माहिती आहे की ते त्या ठिकाणी गवळणीपासनं, पावड्यापासनं, भीमगीतापासनं सगळीच गीतं त्या ठिकाणी घेतात आणि 3 तासाचा खूप सुंदर असा त्या ठिकाणी कार्यक्रम. असे हे 5 दिवसाचे कार्यक्रम यामध्ये आपल्या माढा आणि माढा भागातल्या पंचक्रोशीतील आणि जिल्ह्यातील सगळ्यांना कृषी प्रदर्शनाबरोबर संध्याकाळी त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आम्ही या ठिकाणी आयोजन केलं आहे. या माध्यमातून भविष्याचा वेध काय असला पाहिजे, नवीन विद्यार्थ्यांसाठी देखील आम्ही उद्योग मेळावा कसा घेता येईल याच्यासाठी पण आम्ही काही उद्योजकांना त्या ठिकाणी बोलवतोय आणि या माध्यमातून महिला असतील त्यांच्यासाठी पण आम्ही मध्ये एक आपण खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करतो. असे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्या मग युवकांपासून युवती असतील, महिला असतील, मायमाऊली असतील आणि त्या ठिकाणी तरुण असतील, शेतकरी असतील आणि सांस्कृतिक कला क्रीडा ह्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना यामध्ये आम्ही भाग घ्यावा अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतोय.
हे कार्यक्रम कुठं पार पाडणार आहे, त्याचं ठिकाण वगैरे?
ह्याच्यामध्ये आपल्या इथं रयत शिक्षण संस्था जे सोलापूर रोडला कॉलेज आहे आपलं रयतचं, त्या कॉलेजच्या प्रांगणामध्ये आपण त्या ठिकाणी आयोजित केलं आहे आणि 12 तारखेपासून ते सुरू होईल, ते 16 तारखेपर्यंत संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालू राहील.
नेमकं पत्रिकेवर जर पाहिलं आपण तर ठिकाण वेगळं देण्यात आले, मात्र हे ठिकाण बदलण्याचं नेमकं काय कारण?
ते पहिल्यांदा आम्ही त्यांना त्या ठिकाणासाठी नियोजन केलं होतं, परवानगीला अर्ज वगैरे पण दिले होते, परंतु त्यांनी काही तांत्रिक कारणं आणि काही चुकीच्या गोष्टी त्यात शिरल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला नाविलाजानं ठिकाण बदलावं लागलं आणि आम्हाला रयत शिक्षण संस्थेने त्या ठिकाणी मदत केल्यामुळं हा सांस्कृतिक कार्यक्रम ज्या माध्यमातनं लोकांच्या उपयोगी पडेल असा कार्यक्रम असल्यामुळं त्याच्यामध्ये चुकीच्या काहीतरी गोष्टी आल्यामुळं त्याला आम्हाला ठिकाण बदलावं लागलं. भागातले युवक त्या ठिकाणी एकत्र येतील, त्या शेतकरी एकत्र येतील आणि याच्यातनं खूप चांगला लोकांचा उपयोगी काम करायचा आमचा यातला सगळ्यांचा मानस आहे आणि तो आम्ही करतोय. असे कार्यक्रम आम्ही बऱ्याच वेळा विठ्ठल प्रतिष्ठाननं खूप कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं आयोजित केले, घेतलेत. आज पंढरपूरला आपल्याला माहिती आहे की पंढरपूरला आषाढी कार्तिकी वारी होती. आषाढी कार्तिकी वारीमध्ये साधारणपणे गर्दी खूप असती आणि मग पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांमुळं त्या ठिकाणी पंढरपूर शहरातल्या उद्योग व्यवसायाला चालना मिळते. तसंच आम्ही 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर, आपण एका बाजूला 31 डिसेंबर कसा साजरा करतो धाब्यावर जाऊन, आम्ही त्या ठिकाणी 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर हा आगळा वेगळा साजरा केला होता. त्यामध्ये हरिहर कथा त्या ठिकाणी आयोजित केली होती पंढरपूरला विठ्ठल प्रतिष्ठाननं आणि त्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा महाराजांचा त्या ठिकाणी 7 दिवसाचा सप्त्याचा कार्यक्रम आम्ही घेतला होता. आणि एका बाजूला 31 डिसेंबर धाब्यावर करतात आणि आम्ही त्या ठिकाणी या धार्मिक कार्यक्रमातनं एक वेगळा मेसेज दिला होता. तर 7 दिवस पंढरपूरला साधारणपणे 12 ते 15 लाख लोक ये जाव करत होते. त्यामुळं आणि अन्नदान मोठ्या प्रमाणात रोज 3 लाख लोकांना जेवण त्या ठिकाणी बनवलं जायचं. एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्नदान त्या ठिकाणी झालं. आणि हे सगळं होत असताना त्या ठिकाणी मी उदाहरण म्हणून सांगतो, पंढरपूरचा एक रिक्षावाला मला सहज भेटला कार्यक्रमानिमित्त आणि तो रिक्षावाला मला नमस्कार करून गेला आणि म्हणला, आबा 17,000 रुपये झाले 5व्या दिवशी, अजून 2 दिवस आहेत, सगळे हप्ते बिप्ते गेले. म्हणजे त्या माणसाला त्यातून मदत होणं, त्या माणसाला उभा करणं, माढा तालुक्यामध्ये माढा तालुक्याच्या बाहेरून पैसे आल्याशिवाय मग ते कुणाच्या हातात येऊ द्या, चहावाल्याकडे येऊ द्या, टपरीवाल्याकडे येऊ द्या, हॉटेलवाल्याकडे येऊ द्या, त्या ठिकाणी भेळच्या गाड्याकडे येऊ द्या, त्या ठिकाणी रिक्षावाल्याकडे, टेम्पोवाल्याकडे, जीपवाल्याकडे, कुणाकडे येऊ द्या, माढा तालुक्यामध्ये पैसे आले पाहिजे, माढा शहरामध्ये पैसे आले पाहिजे. आणि हे येण्यासाठी आपल्याला नवनवीन प्रयोग करावे लागतील आणि ज्या माध्यमातून बाहेरची लोकं आपल्या इथे येऊन खर्च करतील आणि त्या माध्यमातून आपल्या लोकांना त्यातून लाभ होईल. आणि मग एकदा त्या ठिकाणी आपल्या लोकांना आणि बाहेरच्या लोकांचा एकमेकाचा संपर्क वाढल्यानंतर उद्योग व्यवसाय आणि त्या माध्यमातून आपल्या तालुक्याची, आपल्या शहराची अर्थकारण मजबूत होईल अशा पद्धतीचं काम आपण करतोय. आणि असे विठ्ठल प्रतिष्ठाननं खूप कार्यक्रम आयोजित केलेत, वेगवेगळ्या माध्यमातून करतायत आणि त्याचाच हा भाग म्हणून आता माढा कृषी व सांस्कृतिक महोत्सव आपण साजरा करतोय 2024.
कृषी प्रदर्शनाशिवाय विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण माढा विधानसभा मतदारसंघ लढवणार आहात?
माढा <clears throat> विधानसभेमध्ये आपण जर बघितलं, मूळतः ऊस आणि पाणी याच्या बाहेर आपण जातच नाही आहे असं मला प्रत्येक गावात गेल्यानंतर दिसतं. तर नेमकं माढा शहरासाठी आपल्याला काय करता येईल ह्याच्यासाठी ब्ल्यूप्रिंट आम्ही तयार करतोय आणि ते काही दिवसात आमच्याकडे देतोय की माढा असेल, टेंभुर्णी असेल, मोडलिंब असेल, करकंब असेल, या भागात आपल्या प्रत्येक भागाला कशा पद्धतीने डेव्हलपमेंटचं मॉडेल तयार करता येईल आणि ते मॉडेल काय असेल याचं आम्ही काही दिवसातच आपल्याला सगळ्याला आम्ही त्याचं हे देऊ. त्या माध्यमातून आम्ही काय विजन घेऊन येतोय ते देखील आम्ही देऊ.
डेव्हलपमेंटमध्ये काय सामील असेल त्यात?
डेव्हलपमेंटमध्ये त्या माढा तालुक्यातला, माढा मतदारसंघातल्या प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी स्वयंपूर्ण रोजगारानं करणे असेल, त्याला स्वतः पायावर उभा करणं असेल, त्याला शिक्षणामध्ये उच्च शिक्षणाची दारं खुली करण्यासाठी जे आज आपल्याला आपला गाव सोडून बाहेर जावं लागतं त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. त्यांना रेफर करून बाहेरच्याच त्या ठिकाणी जाऊन उपचार घ्यावा लागतो. त्यामुळं आपल्याला शिक्षणाबरोबर आरोग्याचं देखील काळजी घ्यावं लागेल. माझ्या इथल्या मायमाऊलींसाठी त्या ठिकाणी कोणत्याही स्वयंपूर्ण रोजगार व्हावा म्हणून त्यांच्यासाठी कोणतंही अशा ठिकाण नाही ते करावं लागेल. माढ्यात एखाद्या नवीन युवकाचं लग्न झालं आणि त्याला बायकोला घेऊन बागेत जायचं म्हटलं तर बाग नाही, हे सुद्धा प्रश्न आपल्याला घ्यावे लागतील. हे बरोबरीनं इथल्या उद्योग होण्यासाठी ह्या शहरासाठी आवश्यक असलेला जो संत मुक्ताई पालखी मार्ग आहे ह्याच्यावर जरी फोकस केला तर ह्या माढ्यात येत असताना रिधोऱ्यावरनं माढा आणि शेटफळ हे जर फोर लेनला जोडलं गेलं तर नक्कीच ह्या माध्यमातून ह्या गावाला मुख्य प्रवाहात आणता येईल.
यापूर्वी देखील आपण पवार साहेबांची भेट घेतलेली आहे. माढ्याचे विद्यमान आमदार असलेले बबनराव शिंदे यांनी देखील मागे 2 दिवसापूर्वी भेट घेतली. यापूर्वी देखील त्यांनी 2 वेळा भेट झाली त्यांची. नेमकं या भेटीच्या क्षेत्रामागे काय दडलंय काय?
माझ्या का त्यांच्या?
तुमच्या मनात त्यांच्या काय वाटतंय तुम्हाला?
मी भेट घेतलेली तुम्हाला कधी माहीत झालं?
आहे भेट घेत झाली तुमची?
नाही, मी तुमच्या असं कधी घडलं नाही आणि घडलं तर नक्की मी तुम्हाला सांगेल.
सांगून भेट घेतच नाहीत ना.
आता ते तर घेता येईल दाखवून.
कॅमेऱ्यात गवले त्यामुळे ते समोर आले.
नाही, गवले नाही, ते दिसतायतच. नाही, मुळात काय आहे, त्यांनी कोणी साहेब खूप सगळ्यांचेच दिग्गज आहेत, साहेबांचा खूप मोठा या सगळ्या क्षेत्रात अभ्यास आहे, त्यामुळे साहेबांचं मार्गदर्शन घेण्यासाठी प्रत्येकजण भेटत असतं. आता हे जे भेटतायत हे नेमकं यांच्यावरचं प्रेम कमी झालंय, माया कमी झाली आणि आता 2 लाखाचं लीड भाजपला जाणार होतं, परंतु इथं 52,000चं उलटं झालंय, त्यामुळं घाबरलेत असं सगळे चर्चा करतायत. त्यामुळं ते साहेबांना भेटून साहेबांना भेटल्याच्या बातम्या आणि साहेबांना भेटल्याचे फोटो त्या ठिकाणी समाजामध्ये पसरवणे आणि भविष्यात असं सांगायचं की मी साहेबांकडे जात होतो परंतु साहेबांनी मला तिकीट दिलं नाही आणि सिंपत्ती मिळवण्याचा हा आगळा वेगळा प्रयत्न असं असू शकतो, असं सगळे कुजबूज चालू आहे.
पवार साहेबांसोबत आणखी कुणाला तुम्ही आमंत्रण करणार आहात कार्यक्रमासाठी?
नाही, कृषी क्षेत्रातले जे जे कोण काम करतायत, मग साखर आयुक्तांना आम्ही बोलवतोय, कृषी आयुक्तांना बोलवतोय, जे जे दिग्गज काम करतायत त्यांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रण देऊ. आता सुट्टी आणि त्या माहोलमध्ये जसं जे उपलब्ध असेल तसं त्यांना आम्ही
पाठीमागे ज्यावेळेस पवार साहेबांनी बोललो तुम्ही कार्यक्रमाला, आणि वेळी तुमची तिथून पक्षप्रवेशही झाला आणि तुमचे पवार साहेबांसोबत राजकीय कारकीर्द सुरू झाली, तसं असं काय घडू शकतं का?
ते आता मी काय भविष्याला नाही, त्यामुळं ते भविष्यच सांगू शकेल. मी आता सांगणं
कृषी मंत्र्यांना बोलवणार आहेत.
आता त्यांची वेळ मिळते का बघू.
माढा विधानसभेसाठी अजितदादांनी तुम्हाला संपर्क साधला म्हणून ऐकायला मिळालं.
नाही, तशी काही चर्चा नाही झाली.
तुमची तयारी तसं काय झालंय?
माझा सगळ्याशीच ओळख आहे, परिचय आहे, पण त्यांच्या विद्यमान आमदार असताना 30 वर्षाचे ते मला का संपर्क करतील?
नाही, माढ्याच्या
त्यांनी जर समजा घड्याळाकडून नाही लढवलं विद्यमान आमदारांनी, तर तुम्ही घड्याळाकडून लढण्यास इच्छुक आहात?
मी आत्ता सगळ्या आपल्याशी चर्चा करतोय. सध्या मी अपक्ष लढावं अशा आमच्या सगळ्यांच्या संकल्पना आहेत. योग्य वेळी त्याचा निर्णय घेता येत असतो. आज आपण त्याच्यावर काहीच बोलणं योग्य नाही. त्या ठिकाणी जे सगळ्यांच्या मनात आहे ते सगळ्याला वाटते व्हावं तेच होईल असं मला पण वाटतंय. आपण जे म्हणताय तसं होईल असं वाटत नाही.
लोकसभेला आपण पवार साहेब स्टेजवर होता, ते तुम्हाला गोडाऊन लॉक केला, फोन आला, तुम्ही तिथून गेले. त्यानंतर तुम्ही भाजपचा प्रचार केला, भाजपनं तुमच्या कारखान्याला मदत केली. आज भाजपनं तुम्हाला मदत केली असताना तुम्ही भाजपकडून इच्छुक नाही?
नाही, भाजपला ही जागा कुठं आहे?
जागा नसते पण आज
नसली तर विद्यमान आमदारांनी जर
नाही, पण मुळात
देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि हे महायुतीतून
महायुतीतून तुम्ही लढण्यास इच्छुक नाही?
त्रिकूट
इच्छुक नाही.
नाही, मुळात काय आहे की मी अजून लोकांना भेटणं, गाठीभेटी घेणं आणि सगळ्यांचे जनमत काय आहे हे
सरकारमधून जर
काय आहे जनमत आता अजून एक
तपासून निर्णय घेणं गरजेचं आहे. आता विद्यमान आमदार जर महायुतीचे असतील तर त्या विद्यमान आमदारांसाठी ती जागा राखीव असती. त्यामुळं 30 वर्षाचे अनुभवी आमदार आहेत, त्यामुळं महायुती त्यांच्यासाठी ऑक्युपाईड झालेली आहे. त्यामुळं आपण हो ना, पण ते ऑक्युपाईड आहे नाही, पण आता ते ऑलरेडी ज्या दिवशी सोडतील, राजीनामा देतील, ते ज्या दिवशी जाहीरपणे सांगतील त्यानंतर तो विचारेल ना.
ह्यांचा प्रश्न तोच होता की ते तिकडे गेले मागतायत तर तुम्ही भाजपचं तिकीट घेणार.
आत्ता तर तिथंच आहे ते, मग आपण नसतानाच त्यांना बाहेर कशाला काढायचं? राहू द्या ना, चांगली दिल्या घरी सुखी आहेत, आपण काय कडं उगाच करायचं?
तुमच्या सगळ्यांसोबत संबंध आहेत म्हणतात, फडणवीस साहेबांना कार्यक्रमात बोलावणार.
नाही, आत्ता आम्ही कुणाला बोलवायचं हे अजून तयारी झालेली नाही. ज्यावेळेस आपण ठरवू त्यावेळेस आम्ही सगळ्याला बोलू. आम्ही चर्चा करून आपल्याला कळवू की कुणाकुणाला बोलवतोय, कोण वेळ देतोय. आणि मगाशी साहेब म्हणले तसं जर आचारसंहिता लागली तर हा अराजकीय कार्यक्रम आहे, हा अराजकीयच होईल. आमची अराजकीय करायची इच्छा आहे, त्यामुळं आपण प्रश्न विचारल्यामुळे तो राजकारणाकडे चाललाय. हा अराजकीय कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही राजकीय लोकांना अजून तरी काही आमंत्रण दिलेलं नाही. ह्या माध्यमातून शेती आणि शेतकऱ्याला आणि माढा तालुक्याला, माढा शहराला त्याचा फायदा व्हावा हा विषय आहे. अभिजित पाटलाला फायदा व्हावा यासाठी नाही. तर मी करतोय म्हणून काहीतरी त्यांना चुकीचं वाटत असेल. आता इलेक्शनचा माहोल आहे म्हटल्यावर प्रत्येकालाच त्यात इन व्हावं वाटतंय, परंतु मुळात आपण ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन याचा विचार केला पाहिजे की माढा
आचारसंहितेची अडचण सांगितली.
ते <clears throat> कारण काय पण देऊ शकतात ना, कारणापेक्षा नाही,
आयोजक कोण आहे त्याचा कार्यक्रमाचा आयोजक?
विठ्ठल प्रतिष्ठान आहे, ते अराजकीय संघटना काम करते, ज्यामध्ये प्रतिष्ठानमध्ये सर्वच सहकारी आमचे काम करतायत आणि ते सहकारी माझ्यासोबतचे असल्यामुळं देखील असं काही ते झालं असेल.
आजपर्यंत असे कधी इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आयोजित केला गेला नाही. नेमकं माढ्यातच कार्यक्रम आयोजित करण्याचं काय कारण असावं?
जसं तुम्ही म्हणला की 30 वर्षात जे झालं नाही ते आता करायसाठी आलं.
काय काय झालं नाही असं वाटतं तुम्हाला 30 वर्ष?
हे तर झालेलं नाही, ते करायला लागलो.
का निवडलं?
नाही, आता माढ्यात उभं राहायचं म्हणल्यावर माढ्यातच करावं लागेल ना.
<laughs> माढ्यात तुम्ही उभा राहणार आहे, पण तुमचा अजून पक्ष ठरलेला नाही.
नाही, पक्ष पेक्षा उभा राहणं तर ठरलंय,
अभिजित पाटलांसाठी सर्व पर्याय खुले असं म्हणता येईल.
पहिल्यापासूनच आहेत.
मध्यंतरी आमदारांच्या पुतण्याने तुमच्यावरती 3500 रुपये भाव तुम्ही जाहीर केला, त्याच्यावर केली की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3500 रुपये भाव जाहीर केला, निवडणुकीनंतर तुम्ही 3500 रुपये भाव देणार का असा प्रश्न.
साधा प्रश्न आहे माझा. गेल्या 2 वर्षापूर्वी 2500 रुपये मी भाव जाहीर केला, तेव्हा कुठं निवडणुकीला उभारणार होतो? ज्यावेळेस 2200 होता 2500 दिला. मागच्या संचालकांचे 40 कोटी देणं राहिलं होतं, देतो म्हणलं दिलं. पहिल्या वर्षी कारखाना चालू करतो म्हणलं केला, 7 लाख 26 केलं. गेल्या हंगामात त्या ठिकाणी काही कारखान्यांनी 2500 रुपये भाव जाहीर केला, मी 2550 बोललो, 2700 झाला, 2750 झाला, 2700 2800, 2825 ते 3000 झाला. मग 3000 रुपये गेल्या वर्षी भाव देत असताना मी कुठं उभारणार होतो? म्हणजे दिलाच ना. मग अभिजित पाटलाला त्या ठिकाणी गेल्या वर्षी 200-400 रुपये कमी दिले असते तर नफा जास्त झाला असता संस्थेला. परंतु गेल्या वर्षी स्पर्धा लागली का तर त्या विठ्ठल कारखान्याचं नाव एवढं चांगलं होतं की त्याचा सभासद आहे म्हणलं तर मुलगी दिली जायची, आणि नावलौकिक कारखान्याचं नाव कुठेतरी खाली गेलंय तर ते परत नावलौकिक करायचं असेल. खूप काही मुद्दे आहेत बोलायला, अजून इलेक्शन लागायचं आहे, अर्ज भरायचा आहे, तापायचं आहे, आचारसंहिता लागायची आहे, निघेल ती दिवस येतील.
अर्ज भरणार आहे? भरणार आहे?
100% भरणार.
पक्ष आत्ताच सांगत नाही, पक्ष आत्ताच सांगत नाही बोललं, बाकी सगळं काय
आचारसंहिता तर लागू दे,
तुमचं शिवपक्षाचं नसणार
आम्हाला तर कळलं तुम्ही होर्डिंग वगैरे सगळे पक्षाच्या चिन्ह छापून ठेवले.
पाठीमागच्या पाठीमागच्या काळात
सगळं आहे तयार.
काय व्हायचं की पवार साहेबांचे सगळेच भक्त असायचे, तिकीट एकालाच पक्षाचं मिळायचं. मग सोपल साहेब कधी कधी सांगायचे मी शिवपक्षाचा उमेदवार आहे. मग तुम्ही असं शिवपक्षाचे काय उमेदवार आहात का?
नाही, जर दुसऱ्याला तिकीट गेलं तर चर्चा आहे ना.